बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर नगरपरिषद दोन हजार पंचवीसच्या निवडणूक प्रक्रियेला सुरुवात झाली असून आज समतेचे निळे वादळ या सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भाई अशांजी वानखेडे यांनी प्रभाग चौदाच्या विकासासाठी अनेक समाजातील हजारो स्त्री पुरुषांच्या पाठबळाने निवडणूक अधिकारी मलकापूर यांच्या कार्यालयात आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
मलकापूर नगरपरिषद दोन हजार पंचवीस या निवडणुका घोषित झालेल्या आहेत. सत्ताधारी लोकांनी मलकापूर शहराची फार दैना लावून ठेवलेली आहे. बहुमताच्या जोरावर अनेक चुकीचे निर्णय सभागृहात पारित करून मलकापूर शहराच्या विकासाची देखील वाट लावण्याचा कार्यक्रम या लोकांनी केलेला आहे. आणि म्हणून माझ्यासारखा एक अपक्ष फॉर्म भरून नगर परिषदेच्या सभागृहामध्ये सामील होणे आणि बहुमताच्या जोरावर होत असलेले ठराव पास जरी होत असले तरी बेकायदेशीररित्या जनतेच्या हिताविरुद्ध जे निर्णय होतील त्या निर्णयांना अंकुश लावणे, असे ठराव रद्द करणे, त्याच्याकडे त्याच्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करणे, ह्या गोष्टी केल्याने मलकापूर शहराला न्याय मिळू शकेल असा माझा विश्वास आहे. विरोधात असलेली माणसं देखील खूप काही विकास करू शकतात हे गेल्या नऊ वर्षामध्ये आमच्या प्रभाग क्रमांक म्हणजे जुना असलेला तेरामध्ये जर आपण पाहिलं तर प्रशस्त व्यायामशाळा झाली, सामाजिक सभागृह झाले, त्या ठिकाणी सुलभ शौचालय झाली, आदर्श रस्ते झाले, कव्हर ड्रेनेज झाल्यात, सुंदर असे पेवर्स बसवले गेले आणि आमच्या नगराला त्या प्रभागाला सुंदर करण्याचं बनवण्याचं काम, प्रशस्त असे रस्ते बनवून आम्ही त्या ठिकाणी विकासाची कामं केलेली आहेत. विरोधात असलेला एक नगरसेवक देखील बरंच काही करू शकतो हे आम्ही आपल्या कार्यकर्तृत्वाने दाखवलेलं आहे. आणि म्हणून आज नॉमिनेशन फिलअप करण्यासाठी माझ्या प्रभाग क्रमांक चौदा अनुसूचित जाती म्हणजे अ मधील लोक मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे महिला, पुरुष, माता, भगिनी नॉमिनेशन फिलअप करण्यासाठी माझ्यासोबत मोर्चाने आल्या.